श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि उद्या आहे बुधवार. बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे, त्यामुळे हा योग जुळून आलेला आहे आणि या संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्वसुद्धा प्राप्त झालेले आहे. या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, आपले स्नान वगैरे करावे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर गणपती बाप्पांचा जो फोटो आहे तर तो स्वच्छ पुसून त्याची पूजा करायची आहे. त्या फोटोला तुम्हाला हारसुद्धा घालायचा आहे. तुम्ही दुर्वांचा हार घालू शकता, जास्वंदीच्या फुलांचा सुद्धा हार घालू शकता. बाप्पांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपायसुद्धा करायचा आहे. घरामध्ये एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. आपल्या काही इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नसतील, मुलांच्या प्रगतीमध्ये बाधा येत असेल, मनासारखी नोकरी मिळत नाही, नोकरी आहे परंतु त्यामध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा तुमची मुले जी आहेत तर ती सतत किरकिर करतात तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. लग्न झालेले, लग्न न झालेले सुद्धा हा उपाय करू शकतात. स्त्री पुरुष म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा उपाय करू शकते. असं काही नाही की याच व्यक्तींनी हा उपाय करायचा. आता काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला दिवसभरामध्ये तुमच्या सोयीने करायचा आहे. अगदी वृद्ध व्यक्ती जरी असेल किंवा एखादं शाळेमध्ये जाणारं मूल असेल तर ते सुद्धा हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकतात. आणि या उपायासाठी आपल्याला एक पान जे आहे तर ते घरी आणायचं आहे. हे पान म्हणजे आपल्याला जास्वंदीचं पान घरी घेऊन यायचं आहे. आता हे पान आणताना आपल्याला काय करायचं आहे तर लाल जास्वंदीचेच पान आणायचे आहे. लाल रंगाचे जास्वंदीचे फूल जे आहे तर ते बाप्पांना खूप प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला लालच जास्वंदीचे पान आणायचे आहे. पिवळ्या पांढऱ्या जास्वंदीचं पान या उपायासाठी आपल्याला घ्यायचं नाही, कारण आपल्याला हवे तसे जर रिझल्ट हवे असतील, तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असे तुम्हाला वाटत असेल तर लालच जास्वंदीचं पान आणायचं आहे. या पानासोबत आपल्याला एक त्या पानाचा देठसुद्धा आणायचा आहे. पान आणताना ते देठासह असावे याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा तुम्ही दोन पाने आणू शकता. आपल्याला या उपायासाठी जास्वंदीच्या पानाचा देठसुद्धा लागणार आहे, त्यामुळे दोन पाने आणलीत तरीसुद्धा चालतील. आता घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरासमोर ज्या ठिकाणी तुम्ही बाप्पांची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आसन घेऊन बसायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. ऑलरेडी जर तुमच्या देवघरामध्ये तुपाचा दिवा असेल तर मग तुम्हाला पुन्हा दिवा लावण्याची आवश्यकता नाही. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर एक लाल रंगाचं कॉटनचं कापड ठेवायचं आहे. तसेच आपल्याला यासाठी एकवीस दुर्वासुद्धा लागणार आहेत. तर असं हे जास्वंदीचं पान, जास्वंदीच्या पानाची एक काडी आणि एकवीस दुर्वा, तर हे साहित्य आपल्याला लागणार आहे. थोडंसं कुंकूसुद्धा लागणार आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा बाप्पांसमोर बसणार आहात, स्वतःला आसन घेऊन बसा, स्वतःला हळदी कुंकू लावा आणि तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये हे पान ठेवायचं आहे आणि आपल्याला हे पान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पान एका स्वच्छ कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला या जास्वंदीच्या पानाची आपण जी काडी आणलेली आहे तर त्या काडीचा वापर करून आपली जी काही इच्छा आहे तर ती या पानावरती एका शब्दामध्ये लिहायची आहे. बघा, जास्वंदीची काडी घ्या किंवा तुम्ही दुर्वाची काडी जरी घेतली तरी सुद्धा चालेल, परंतु इच्छा लिहिताना इच्छा खूप मोठी लिहायची नाही, एक ते दोन शब्दामध्ये इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा काहीही असू शकते, जसं की घरात पैसा येत नाही तर तुम्हाला या पानावरती लिहायचं आहे धन किंवा पैसा किंवा आर्थिक स्थैर्य. तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर नोकरी लिहा. मनासारखे जर मार्क्स मिळत नसतील, एखादा विद्यार्थी हा उपाय करतोय आणि मनासारखे मार्क्स मिळत नाहीत तर शैक्षणिक प्रगती असं लिहा. नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर प्रमोशन लिहा किंवा तुम्हाला जर आरोग्याच्या काही समस्या असतील तर आरोग्य असं लिहा. संपत्ती, संतती, समाधान, तर अशी जी इच्छा पूर्ण व्हावी असे तुम्हाला मनापासून वाटते ती इच्छा या पानावरती लिहायची आहे. फक्त इच्छा जी आहे तर ती कोणाचेही नुकसान करणारी नसावी याची काळजी घ्यायची आहे, कारण इतरांचं नुकसान करणारी इच्छा गणपती बाप्पा कधीही पूर्ण करणार नाहीत. यानंतर इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे पान आहे तर ते आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. पानाचा देठ जो आहे तर तो गणपती बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने ओंजळीमध्ये घ्यायचा आहे आणि यानंतर आपली जी इच्छा आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे की माझी अमुक अशी इच्छा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की बाप्पांनी ही इच्छा पूर्ण करावी. आणि हे जे पान आहे तर ते आपल्याला आपण जे लाल कापड अंतरलेलं आहे तर त्यावरती ठेवायचं आहे. यासोबत आपल्याला एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला या पानावरती ठेवायच्या आहेत. आता ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या कशा ठेवायच्या तर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दुर्वा ज्या आहेत तर एक दुर्वा उजव्या हातामध्ये घ्यायची. यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे आणि या पानावरती ठेवायची आहे. किंवा तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता किंवा गणपतीचा कोणताही मंत्र म्हणू शकता. आपल्याला गणपती बाप्पांची जी सेवा करायची आहे तर ती तुम्ही करू शकता, म्हणजे तो मंत्र म्हणू शकता. असं काही नाही की तुम्ही फक्त गणपती स्तोत्रच म्हटलं पाहिजे किंवा गणपती अथर्व शीर्षच म्हटलं पाहिजे. तुम्हाला जे जमेल तर ते म्हणा आणि ही दुर्वा त्या पानावरती ठेवा. तर असं आपल्याला एकवीस दुर्वा एक एक करत एक वेळेला एक दुर्वा घ्यायची, गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं ठेवायची, दुसरी दुर्वा घ्यायची, गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं ठेवायची. तर असं एकवीस वेळेला गणपती अथर्व शीर्ष म्हणत या एकवीस दुर्वा आपल्याला त्या पानावरती ठेवायच्या आहेत आणि त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला हे पान आणि दुर्वा ज्या आहेत तर त्या गुंडाळायच्या आहेत, म्हणजे बांधायच्या आहेत, त्याची पोटली आपल्याला तयार करायची आहे.
आणि यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला जवळच्या गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. जवळच्या गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती सोबत न्यायची आहे. तेथे गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ही पोटली दोन मिनिटं आपल्याला ठेवायची आहे आणि तुमची जी इच्छा आहे तर ती बोलायची आहे. त्यासोबत तुम्हाला गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी तुम्ही मोदक न्या, बुंदीचे लाडू न्या, गुळ खोबरे न्या, तसेच गणपती बाप्पांना मंदिरामध्ये अर्पण करण्यासाठी दुर्वा न्या, दुर्वांचा हार बनवा, जास्वंदीचं फूल न्या, अक्षता न्या, तर हे सुद्धा बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि ही पोटली दोन मिनिटं फक्त चरणाजवळ बाप्पांच्या ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ जाता आलं नाही, एखाद्या मंदिरामध्ये बाप्पांच्या चरणाजवळ जाऊ देत नाही, तर असं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला पॉसिबल होईल तिथे गणपती बाप्पांसमोर ही पोटली दोन मिनिटं ठेवायची आहे. आपली जी काही मनोकामना आहे तर ती बोलायची आहे, बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि यानंतर आपल्याला ही पोटली घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे तर ती आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. तुमची एखादी इच्छा जर मुलांसाठी असेल तर मग मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. आणि एखाद्या विद्यार्थ्याने हा उपाय केला तर मग त्याने त्याचा अभ्यासाचं जे टेबल असेल तर त्या ठिकाणी ही पोटली एका बाजूला ठेवायची आहे आणि प्रत्येक संकष्टीला हा उपाय करायचा आहे. पुढच्या संकष्टीला काय करायचं तर या कपड्यामधील पान आणि दुर्वा झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायचे आणि याच कापडाचा वापर करून नवीन पान आणि नवीन दुर्वा घ्यायची आणि हा उपाय पुन्हा करायचा आहे. तुम्ही हा उपाय चार ते पाच जर संकष्टी चतुर्थीला केला तर नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत तर त्या बाप्पा नक्कीच पूर्ण करत असतात. या संकष्टीला जर हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही पुढच्या संकष्टीला हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. फक्त आपल्याला आपली इच्छा जास्वंदीच्या पानावरती लिहायची आहे, कुंकवाच्या साहाय्याने लिहायची आहे आणि आपल्याला गणेश मंदिरामध्ये जाऊन सुद्धा बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे नक्कीच हा उपाय करा, शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा उपाय आहे.